manojjarange यांच्या maratha आरक्षणाला मोठं यश मिळालं असून राज्य सरकारने त्यांच्या जवळपास सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. उपसमितीच्या वतीने करण्यात आलेल्या शिफारशी या योग्य असल्याची खात्री अभ्यासकांनी दिली आहे. आता त्याचा GR काढल्यानंतर एका तासात मुंबई रिकामी करतो असं manojjarange यांनी स्पष्ट केलं. maratha आरक्षणाच्या मागणीसाठी manojjarange हे गेल्या 5 दिवसापासून मुंबईतील आझाद मैदानात आंदोलनासाठी बसले होते. त्यावर राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली maratha उपसमितीने जरांगे यांची भेट घेतली. manojjarangeच्या मागण्या मान्य. maratha आरक्षणासाठी हैदराबाद आणि सातारा गॅझेटची अंमलबजावणी करावी अशी मागणी manojjarange यांनी केली होती. त्यावर उपसमितीने मोठा निर्णय घेतला. हैदराबाद गॅझेट मान्य करत असून त्याचा तातडीने GR काढण्याची तयारी उपसमितीने दर्शवली. त्यामुळे नात्यातील, कुळातील आणि गावातील लोकांशी चौकशी करून कुणबी सर्टिफिकेट दिले जाणार आहे. सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी 15 दिवसांचा अवधी उपसमितीने मागितला आहे. ओध्य आणि सातारा गॅझेटमधील तरतुदी किचकट असल्याने हा वेळ मागितला आहे. अभ्यासकांनी होकार दिला. maratha उपसमितीने ज्या मागण्या शिफारशी केल्या आहेत त्यावर maratha अभ्यासकांनी आणि वकिलांनी चर्चा केली. त्यानंतर उपसमितीच्या शिफारशी योग्य असल्याचं अभ्यासकांनी सांगितलं. त्यानुसार उपसमितीकडून आता एका तासात त्यासंबंधी GR काढणार असल्याचं सांगण्यात आलं. GR काढा, एका तासात मुंबई रिकामी करतो. राज्य सरकारने मसुद्यातील शिफारशी संबंधी GR काढावा, त्याशिवाय आपण आंदोलन मागे घेणार नाही असं manojjarange यांनी स्पष्ट केलं. त्यानुसार maratha उपसमितीने GR काढण्याची प्रक्रिया सुरू केली. राज्य सरकारने आपल्या मागण्यासंबंधी GR काढावा, त्यानंतर एका तासात मुंबई रिकामी करतो असं manojjarange यांनी दिलं. manojjarange यांच्या आंदोलनामुळे मुंबईमध्ये आंदोलकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे ऐन गणेशोत्सवाच्या मुंबईची गती काहीशी मंदावल्याचं दिसून आलं. त्यावर GR आल्यानंतर आपण आंदोलन मागे घेऊ, एका तासात मुंबई रिकामी करतो असं जरांगे म्हणाले. maratha उपसमितीची शिफारशी काय? हैदराबाद गॅझेटची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी अशी manojjarange यांची मागणी होती. त्याला शासनाने मान्यता दिली आहे. गावातील, कुळातील, नात्यातील व्यक्तींना चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात येईल. सातारा गॅझेटवर अभ्यास करून त्याला जलद मान्यता देण्यात येईल. त्यामध्ये काही त्रुटी आहेत, एका महिन्यात त्याला मान्यता देण्यात येणार आहे. maratha आंदोलकांवरील या आधीचे गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेण्यात येणार. शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणार. maratha आरक्षणाच्या आंदोलनामध्ये बलिदान दिलेल्या वारसांसाठी 15 कोटीची मदत देणार. आठवड्याभरात त्यांच्या खात्यात मदत जमा होईल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.